नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मराठा आरक्षणाचे लढवय्ये सेनापती मनोज जरांगे पाटील यांनी एक मोठा गंभीर आरोप केला आहे. महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकानंतर मनोज जरांगे पुन्हा ॲक्टिव्ह झाले आहेत. पंढरपूरमध्ये एका कार्यक्रमात त्यांनी पुन्हा मैदानात उतरण्याची घोषणा केली आहे. पुन्हा मैदानात उतरतायत मनोज जरांगे पाटील. यावेळी बोलताना जरांगे म्हणाले की माझ्या हत्येचा कट रचला जातोय. मराठा आरक्षणासाठी आपण लढत आहोत, त्यामुळे आपल्या हत्येचा कट रचला जात आहे असं जरांगे पाटलांनी म्हटलं आहे. गंभीर आरोप आहे. जरांगे म्हणतात, मला वैरी समजायला लागले आहेत, माझ्या घातपाताच्या सुपाऱ्या दिल्या जात आहेत, पण मायबाप जनता आहे तोपर्यंत भीती नाही. सरकारच्या तळी उचलणारे म्हणतात आता कोणी सोबत नाही. एकाच गावात येऊन बघ, समाजातील विद्यार्थी शिक्षण घेऊ लागले आहेत, सरकारी चांगल्या नोकऱ्या मिळाल्या आहेत, मी त्यांच्यासाठी लढलो, मग समाज माझ्या मागे राहील ना. जरांगे म्हणतात मी समाजासाठी लढतोय, त्यामुळे माझ्या घातपाताच्या सुपाऱ्या दिल्या जात आहेत. गंभीर आरोप आहे. जरांगेंना कोण मारू पाहत आहे? कुणाला जरांगे नको आहेत? हाही प्रश्न आहे. म्हणजे यापूर्वी बीडमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचल्याची माहिती उघड झाली आहे. अडीच कोटी रुपयात ही हत्या करण्याचा कट रचला होता. या प्रकरणी जालना गुन्हे शाखेने बीडमधून दोघांना ताब्यात घेतलं होतं. कट रचणारा हा बीडच्या परळीतील एक बडा नेता असल्याचा आरोप केला जात आहे. परळीतला हा नेता आहे असा आरोप आहे. परळीत कोण आहे, कोण आहे नेता हा? जरांगे पाटील यांना जीवे मारण्याचा कट बीड जिल्ह्यात एका बैठकीत रचण्यात आला होता. त्याच बैठकीत असलेल्या एका समर्थकाने जरांगे पाटील यांना ही बाब सांगितली. पोलीस अधीक्षकांनी हे प्रकरण गांभीर्याने घेत गेवराई येथील दोन संशयितांना तातडीने ताब्यात घेतलं होतं.
म्हणजे मनोज जरांगे जो आरोप करतायत, जे बोलतायत ते मोघम नाही, म्हणजे काहीतरी सुरू आहे. नेमकं काय सुरू आहे ते अद्याप बाहेर आलेलं नाही, परंतु काही शक्ती अशा आहेत की ज्यांना जरांगे पाटील नको आहेत. मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी जोर लावत आहेत. त्यांच्या बऱ्याचशा मागण्या मंजुरी झाल्या आहेत, त्या मार्गी ला सरकारने मार्गी लावल्या आहेत. असं असताना काही विशिष्ट मंडळी जरांगेंना वैरी समजायला लागली आहे. खुद्द जरांगे म्हणतात की माझ्या घातपाताच्या सुपाऱ्या दिल्या जात आहेत. पण कोण आहेत हे लोक ज्यांना जरांगे नको आहेत, जीव जिवंत नको आहेत? माझ्या हत्येसाठी सुपाऱ्या दिल्या जात आहेत असं जरांगे खुद्द जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे जरांगेंचा हा ग गंभीर आरोप पाहता नेमकं काय सुरू आहे हा प्रश्न मराठा समाजालाही पडला आहे. परंतु समाजाची ताकद, समाजाची सहानुभूती, समाजाची शक्ती जरांगेंच्या पाठीशी आहे. त्यामुळे जरांगेंना भ्यायची गरज नाही. समाज हीच जरांगे पाटलाची शक्ती आहे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.